माझं नाव ठकू पुजारी आहे. मी महाज्योतीची अ, लाभार्थी आहे. मी दोन हजार बावीसला ॲप्लिकेशन टाकलं होतं महाज्योती फेलोशिपसाठी. मात्र पाठीमागच्या अडीच वर्ष झालं आम्ही याच्यासाठी प्रयत्न करतोय. या अडीच वर्षाच्या काळात अनेक आंदोलनं केली या फेलोशिपसाठी. दोन वेळेस परीक्षा कॅन्सल झाल्या, परीक्षा घेऊन कॅन्सल झाल्या, पेपरफुटी झाली आणि अ, लगातार त्याच्यानंतर आम्ही मंत्रालयाची व्हिजिट करतोय, अ, महाज्योती कार्यालयाला अ, फोन करतोय, माहिती घेतोय. पण या अडीच वर्षात इतकी अ, आजचा दिवस हा खूप निराशेचा दिवस आहे माझ्यासाठी वैयक्तिक, कारण अ, स्त्री म्हणून जन्माला आले त्यावेळेस स्ट्रगल करणं हे तर निश्चित होतं, पण एक विद्यार्थी म्हण- विद्यार्थिनी म्हणून आणि इतर मागासवर्गातून आलेली मुलगी म्हणून अ, जो ज्या प्रकारचा स्ट्रगल हायर एज्युकेशनमध्ये आता आमच्या वाटेला आलाय तो खूप निराशाजनक आहे. आजची व्हिजिट म्हणजे त्याच्यावरचा सगळ्यात मोठा अ, उच्चांक होता. आज आमची मीटिंग होती अजित पवारांसोबत, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र अ, शासन. अ, त्यांना भेटायला गेल्यानंतर सात आठ मिनिटाची अ, मु- मुलाखत झाली, पण त्या सात आठ मिनिटामध्ये आम्ही दोन शब्दही बोलू शकलो नाही. अ, त्यांनीच त्यांनीच भा- त्या त्यांनी सगळ्या गोष्टी बोलल्या अतिशय अरेरावी पद्धतीने आणि अ, एकदम डिसरिस्पेक्टफुल लँग्वेजमध्ये ते बोलत होते. आणि फेलोशिप तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही प्रयत्न करू नका, आम्ही वायदे केले होते तुमच्या फेलोशिपसाठी, पण ते इलेक्शनच्या साठी केले होते, इलेक्शनपूर्वी तुम्ही लोकांनी आंदोलनं केली होती, त्याच्यामुळे आम्हाला असं बोलावं लागलं. असं तीन वेळेस ते सात आठ मिनिटाच्या मिटिंगामध्ये ते बोलले. तर मला असं वाटतंय की रिझर्वेशन आणि विद्यार्थी फेलोशिप हे सगळे इलेक्शनचे मुद्दे आहेत, प्रत्यक्षात असं काहीच होत नाही. कारण सारथी आणि बार्टीला जिथे फेलोशिप भेटलेली आहे ऑलरेडी, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत, तिथे आम्हाला अडीच वर्ष झालं प्रयत्न करूनही अजूनही एक रुपया अकाउंटमध्ये पडलेला नाही. तर मला वाटतं दया पवारांनी जे लिहिलेलं ते दुःख आमचंच आहे की कशाला झाली पुस्तकांशी ओळख, बरा होता ओहळाचा गोठा, गावची गुरे वळली असती, असल्या इंगळ्या डसल्या नसत्या जर शिकलोच नसतो तर. Thank you.
अ, नमस्कार, मी Sandeep Akhade, Tata institute of social सायन्समध्ये पी एच डी करतो. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, अ, ता- तत्कालीन मंत्रिमंडळाने हा निर्णय घेण्यात आला होता की बार्टी, सारथी, महाज्योती स- सर्वकष समान धोरणाच्या अ, अधीन अ, तीनही संस्थांना श- अ, नोंदणी दिनांक आणि शंभर टक्के दराने फेलोशिप देणार असा निर्णय घेण्यात आला होता निवडणुकीच्या पूर्वी. आणि आज आम्ही ज्यावेळेस वेगवेगळ्या मंत्री महोदयांना भेटतो, अधिकाऱ्यांना भेटतो, तर त्यावेळेस आम्हाला असं सांगितलं जातं की अ, निवडणुकी अ, इलेक्शनमुळं तुम्हाला पैसे द्या, अ, नि- इलेक्शनमुळं तुम्हाला घोषणा करण्यात आली होती, पण आमच्याकडे आता कुठलाही अ, फंड नाही, आम्ही आल्यास तुम्हाला देऊ अशी भाषा केली. त्यानुसार आज आम्ही अ, जे वित्तमंत्री आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना भेटीसाठी गेलो असता Ajit Pawar यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला की आम्ही तो त्यावेळेस अ, निवडणुकीपुरता तुम्ही जे आंदोलन उपोषण करत होते त्यामुळे आम्ही हा निर्णय घ्या- घेतला होता. आता तुम्हाला अ, तुम्ही अ, तुम्हाला फेलोशिप भेटणार नाही, सगळ्यांचं म्हणणं आहे तुम्हाला फेलोशिप भेटणार नाही, तुम्हाला जर अ, हा विभाग माझ्याकडे नाही, तुम्ही जा त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटा. म्हणजे हा अतिशय अ, सरकार पुरस्कृत अ, म्हणजे अ, धोरण अ, सरकार पुरस्कृत हे जातीवादी धोरण आहे. म्हणजे तुम्ही दो एकाच बॅ बेंचवर बसणाऱ्या तीन विद्यार्थ्यांपैकी दोन विद्यार्थ्यांना तुम्ही नोंदणी दिनांकापासूनची फेलोशिप देणार, जो निर्णय तिन्हीसाठी सोबतच झाला होता. आम्ही तिघही अ, तिन्ही विद्यार्थी एकत्र येत हा आंदोलन केलं होतं. अ, मा- महात्मा फुले अ, यांच्या निवासस्थानी फुलेवाड्यापासून तर मुंबईपर्यंतचा लॉंग मार्च आम्ही हे केला होता. तत्कालीन अ, मुख्यमंत्र्यांनी अ, आमच्याबद्दल थोडी संवेदनशीलता दाखवून हा निर्णय घेण्यात आला होता. पण आता एकाच बेंचवर बसणारे आम्ही तीन विद्यार्थी आहोत, त्यातले दोन दोन भावांना किंवा दोन विद्यार्थ्यांना अ, पूर्ण फेलोशिप भेटते आणि एका भावाबद्दलच अन्याय अत्याचार अन्याय केला जातो. मग आम्ही ओबीसी भटकेमुक्त एसबीसी समुदायात जन्माला आलो, हा आमचा गुन्हा आहे का? हा माझा प्रश्न आहे.
नाईक, मी I C T Mumbai येथे केमिकल टेक्नॉलॉजीमध्ये पी एच डी करत आहे. अ, आमच्यासाठी अ, दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस त्या दिवशी अवॉर्ड लेटर आम्हाला दिलं आहे. त्या तसा तो जी आर आलेला होता की अ, बार्टी, सारथी आणि महाज्योती या तिन्ही संस्थेला अ, एक समान असा एक निर्णय झालेला की यांना शंभर टक्के फेलोशिप देऊ. अ, तर आम्हाला अ, मा महाज्योतीला एकही रुपया अजूनपर्यंत प्राप्त झालेला नाही आहे, पण सारथी आणि बार्टीच्या मुलांना अ, पूर्ण नोंदणी दिनांकापासून जे काही रक्कम आहे ते त्यांना प्राप्त झालेली आहे. पण असा अ, सारथी या संस्थेमध्ये मराठा स समाजाची मुलं असतात आणि म- बार्टी या समाजा बार्टी या संस्थेमध्ये एस सी समाजा समाजाची मुलं असतात. तर महाज्योतीला का अजूनपर्यंत फेलोशिप मिळाली नाही? कारण त्यामध्ये भटके विमुक्त जे काही जे मुलं आहेत आणि ओबीसीचे मुलं आहे, व्ही जे एन टीचे मुलं आहे, एन टीचे मुलं आहे, म्हणजे यांच्या ते चारशे तेरा जाती यामध्ये असून सुद्धा यांना का बरं पाठबळ देत नाही आहे सरकार? यांचा मुद्दा अजूनपर्यंत स्पष्ट झालेला नाही आहे. आम्ही अ, जे काही मंत्रालयात ज्या काही गोष्टी होत असतात, आम्ही आज आमची मीटिंग होती, तर आम्हाला मीटिंगमध्ये त्यांनी हुडकावून लावलेलं आहे की आम्ही तुम्हाला देऊ, करू करू हे हे तर त्यांनी सरळ म्हटलेलं आहे की इलेक्शनच्या आधी आम्ही हे केलं आहे, पण आता आम्ही देऊ करू याला हातसुद्धा लावणार नाही आहे. या सगळं हे सगळं बाकी मागे पडलेलं आहे. तर तुम्हाला जे काही फेलोशिप येत आहे ते घ्या आणि राहा, असं सुद्धा म्हटलेलं आहे आम्हाला. नमस्कार.
Hi, my name is Lakshmi Govekar. I am doing my uh, P H D in Public Health at Tata Institute of Social Sciences. And we have applied for Mahajyoti Fellowships in the year twenty twenty-three, and we have been struggling to get this fellowship uh, awarded to us uh, since like two point two and a half years. Uh, we have been frequently uh, doing protests, and we are also we are also visiting Mantralaya and visiting uh, meeting ministers frequently. But we are not getting the fellowship from the date of registration as we as we were promised by the ministers before the elections. Uh, so now they are telling us that uh, they had made the decision uh, uh, before the they had promised it before the elections, but now they would they won't be able to implement it. So uh, Yeah, so I, I request that uh, the ministers and uh, everyone should take this into consideration that uh, we are P H D fellows and we are doing research every day and we are not getting any fellowship from the government.